2023मध्ये जुलै 2ला तुमचे चुलत बंधू dhananjay munde, ज्यांनी त्यांच्या गोपीनाथ मुंडेंच्या शेवटच्या काळामध्ये त्यांना खूप त्रास दिला, आम्ही जवळून बघितलाय, तर ते तुमच्या भाजपच्या सोबत सरकारमध्ये आले आणि मग तुमचं बॉन्डिंग झालं, पुन्हा पुनर्मिलन बहीण भावाचं वगैरे झालं. मग आता परळी काय आता मुंडेंचीच आहे. पण खरंच तुम्हाला असं वाटतं की हे मनोमिलन इतकं सहज सोपं आहे?
हे पहा, धनंजय कोणतीही गोष्ट जेव्हा विभक्त झालेली असते तिला परत एकरूप करताना काहीतरी पेस्ट लावावं लागते आपल्याला, बरोबर आहे. तर ती जशाला तशी होत नसते. पण मला हेच सांगायचं की धनंजय आणि मी असं काही भांडण कधी नव्हतंच. मुंडे साहेबांनी जे भोगलं त्यांच्या जीवनामध्ये, जे म्हणजे घर तुटणं काय म्हणतात किंवा आपण एखाद्याला जो लेकरासारखं वाढवलं आणि त्यांनी दुरावणं काय म्हणतात, हे त्यांनी पण भोगलं. त्यांनी त्याच्या पद्धतीने काही भोगलं असेल, धनंजयनी देखील. तर त्यामुळे मी माझ्या वडिलांच्या बाजूने राहिले हे माझा निसर्गतः निर्णय होता. म्हणजे त्याच्यामुळे माझं आणि धनंजयचं वैयक्तिक पटलं नाही, भांडण नाही, असं काही नाही. जे होतं ते माझ्या बाबांच्या त्रासाला बघून मी भावनिक व्हायचे किंवा मला वाटायचं आपल्या बापासाठी आपण काय करावं. आणि ते आम्हाला त्यांच्या जाण्यानंतर सुद्धा धनंजय माझ्या विरुद्ध निवडणूक लढला. माझे वडील वारल्यानंतर धनंजय माझ्या विरुद्ध निवडणूकही लढला आणि ती सगळी कटुता वाढत गेली, कारण धनंजय विरोधी पक्षनेता झाला आणि मी मंत्री झाले. परंतु एक असा प्रसंग घडला जेव्हा तो खूप अत्यंत सिरियस आजारी पडला, काही घटना घडल्या असाव्या, त्याच्या तब्येतीला प्रॉब्लेम झाला होता. आणि मग तेव्हा त्यांच्याकडनं मला एकाचा फोन आला की त्यांना तुम्ही येऊन भेटलं पाहिजे, कारण तुमच्याशिवाय त्याच्याशी कोणी संवाद साधू शकत नाही.
गिल्ट असतं मनात माणसाला.
जसं आमचं नातं होतं की आम्ही इक्वल आहेत, मित्र आहे, मित्रासारखे, असं काही नाही की खूप असं ते माझा मोठा भाऊ आहे आणि दडपशाही, असं काही नव्हतं.
हो हो
एकदम फ्रेंडली नातं होतं.
होय.
I was more like with my brothers, मी माझ्या भावांबरोबर जास्त असायचे. तर त्यामुळे मग त्या घटनेनंतर मी तिथे त्याला भेटायला गेले आणि मग आम्ही असं ठरवलं की आपण आता राजकारणात वेगवेगळे जरी आलो तरी आता आपण बस झालं, आता एक कटुता आपण कमी करूया, विरोधात असलो तरी. पण योगायोगाने नंतर ते एक आले, एक आल्यामुळे दोन पक्ष एक आले. धनंजय आणि मी जरी एकत्र नांदलो असतो, आमच्यामध्ये कधी विभक्तता जरी नसती आली तरी आम्ही दोघं वेगळे पर्सनॅलिटी नेहमीच राहिलो असतो. आमचे विचार, आमचे आचार, आमचे कंडक्ट हा वेगळाच राहिला असता. दोन सख्खे भाऊ भाऊ पण वेगळे असतात की. पण आता ती कटुता कमी करणं हे राजकारणामध्ये आज कोणाला शक्य आहे? लोक कटुता वाढवत जात आहेत, तर ते करणं हे मला असं वाटतं की एक योग्य पाऊल त्यावेळी धनंजयचं.
थोडा मागे जातो, 2009 पासून थोडं पुढे येतो. गोपीनाथ मुंडे हे शरद पवार असतील, अजित पवार असतील किंवा बारामतीच असेल, पवारांची कट्टर विरोधक होते. बारामतीतला उमेदवारही गोपीनाथ मुंडे ठरवायचे. त्यामुळं dhananjay munde जेव्हा अजित पवारांसोबत गेले पवारांसोबत गेले तर साहजिकच गोपीनाथ मुंडेंना ते लागलं आणि ज्या पद्धतीनं गेले किंवा ज्या पद्धतीचं राजकारण त्या काळात झालं तरी सुद्धा तुम्हाला असं वाटणं की कटुता विसरली गेली पाहिजे, हे खरंच आश्चर्यकारक आहे.
हे पहा, बाबा धनंजय जेव्हा पक्ष सोडून गेला तेव्हा ऑलरेडी तो भाजपचा आमदार केलं होतं बाबांनी, आम्हा दोघांनी आमदार केलं होतं.
होय, विधान परिषदेवरती गेले होते dhananjay munde.
मला केलं, हां, मला केलं आणि 4.5-5 महिन्यात त्याला केलं. पण मी म्हटलं ना, आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला मूव्ह करत असतात आणि आपण त्याच्यात मूव्ह न होणं हे कठीण परीक्षा प्रत्येकजण देत असतो प्रत्येक क्षेत्रात. त्यावेळी त्यांच्याकडे काय घटना घडल्या, ॲम्बिशियस होऊन माणूस सोडून गेला आणि ह्या सगळ्या वडील वारले माझे, मी त्याच्यानंतरही त्यांच्याशी लढले, पण कटुता मनात न येऊ देणं हेच मुंडे साहेबांचे संस्कार आहेत. आणि मला असं वाटतं जर माझ्यातही मुंडे साहेब आहेत, तुमच्या डोळ्यात दिसतात, जगाच्या डोळ्यात दिसतात, तर माझ्यात जे मुंडे साहेब आहेत ते जगवण्यासाठी माझं आयुष्य आहे. आणि कोणत्याही माणसाविषयी त्या माणसाच्या मनात कधी कटुता नव्हती. माझाही तो स्वभाव आहे. एकदा धनंजयला पारितोषिक मिळालं होतं, IBNनीच दिलं होतं मला वाटतं, कोणत्या चॅनलनी मला आठवत नाही. तर मी तेव्हा विरोधात होते, माझ्यावर ते आरोप करायचे विरोध, पण मी वरती स्टेजवर जाऊन त्याला मिठी मारून अभिनंदन केलं. जेव्हा त्याचे वडील वारले, मी तिथे प्रत्येक दिवसाला प्रत्येक क्षणाला मी गेले, कारण माझे वडील वारले जेव्हा, तेव्हा मी त्या विषय भोगले होते. त्या जे मला वाईट वाटतं ते दुसऱ्याला वाटत असेल हे समजून मी तो प्रसंग येऊ देत नाही की आपण त्या भूमिकेत असावं की समोरच्याला त्रास व्हावा.
याला जोडून एक प्रश्न आहे, कधी विचारला गेला असेल नसेल माहिती नाही. गोपीनाथ मुंडे हयात असतानाच धनंजय मुंडेंना भाजप युवा मोर्चाचं राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं होतं,
हो, नाही, राज्याचा अध्यक्ष
राज्याचं अध्यक्षपद दिलं होतं. म्हणजे पद दिलं गेलं नव्हतं असं नाही, विधान परिषदेचा आमदारकी सुद्धा दिली गेली होती.
नाही, अध्यक्ष होते, आमदार होते, भाजपचे आमदार होते. हो,
dhananjay munde गोपीनाथ मुंडेंसोबतच भाजपमध्ये राहिले असते तर आत्ता जेवढे मोठे नेते आहेत तेवढे मोठे नेते असते?
आता मी हे नाही सांगू शकणार, कारण जर तरच्या विषयावर मी काय बोलणार. कदाचित आपलं प्रारब्ध आपल्याला कुठे नेत असतं, तर मला वाटतं की आमदार तर राहिलेच असते, मी नसते आले तर कदाचित ती जागा त्यांच्याकडे असतीच.
मला असं वाटतं की भाजप आणि मुंडेंचा वारसा यामध्ये जी तफावत आली ती आली नसती. तेवढं भाजप पक्ष म्हणून सजग राहिला असता की मुंडेंचा वारसा भाजपसाठी जो आहे तो पक्षानं सोडला नसता.
ते पण मुंडेंचा वारसा म्हणजे काय?
वारसा म्हणजे त्यांची जी लेगसी मराठवाड्यामध्ये, खास करून मराठवाडा, पश्चिम विदर्भ, नाशिकचा पट्टा, नगर यामध्ये ओबीसी समाज, मी नेहमी म्हणतो, या आधी सुद्धा म्हणालो की गोपीनाथ मुंडे हे राज्यातले एकमेव नेते होते की ज्यांना पॅन ओबीसी अपील होतं.
ते कधी कोणी कोणाच्या लिखाणात नाही, कोणाच्या बोलण्यात नाही की ते वंजारी समाजाचे नेते नाही, ते समस्त ओबीसीचे नेते.
तसंच आहे, तसंच आहे.
हा, तर तो जो यस एक्झॅक्टली,
नाही, इव्हन मराठा समाजामध्ये पण होते. पहिले तर तेव्हाची डेफिनेशन ओबीसीची ही, तेव्हाची ओबीसीची डेफिनेशन, ओबीसीची तेव्हाची डेफिनेशन ही बहुजन होती, त्याच्या तुकडे नव्हते.
बीडमधले सगळे मराठे आमदार नेते मुंडेंनी तयार केलेले आहेत. हा, बहुजन नेते, यस.
हा, तेव्हा. आणि मला असं वाटतं की वारस म्हणजे काय, आता मी बाबांच्या पोटची आहे, तर बाबांचे विचार आणि पुन्हा महाजनांचे असं मिळून मला वाटतं की ते पुढे नेण्यामध्ये मी पूर्णपणे यशस्वी झाले आहे. फक्त माझ्याकडे आत्ताच्या जर लोक विचार त्यांचे मागास असतील तर जेंडरमध्ये कमी पडत असते मी, बाकी कशात कमी पडत.
नाही, माझं असं म्हणणं आहे, यस, माझं असं म्हणणं आहे की भाजप आणि बहुजनांमध्ये एक दरी जी झाली मधल्या काळामध्ये, त्याचं एक प्रमुख कारण मुंडेंना किंवा मुंडें आपले आहेत असं भाजपनी म्हणणं, ठासून म्हणणे हे भाजपकडनं झालं नाही.
पण त्या जिद्दीने मी पुढे नेलं की बाबांना मुलगा नसेल तर मी कमी पडणार नाही.
मग ते म्हणणे कधी की मुंडेंच्या ज्या वारसदार आहेत त्यांना मुंडेंचा वारसा देऊन मोठं करणं हा विषय झाला नाही. म्हणजे तुमच्या पुनर्स्थापनेला इतके वर्ष लागले नसते, 4 वर्ष गेले नसते.
खरं सांगू नाही, अशी जी पहिले तर मी जेव्हा मुंडे साहेब वारले तेव्हा ऑलरेडी मी 5 वर्ष आमदार होते आणि मी युवा मोर्चाचे अध्यक्ष होते.
होय,
की मुंडे साहेब वारले म्हणून मी राजकारणात आले आणि मला कोणीतरी दुसऱ्यांनी बाबा कुकुल बाळसारखं ग्रो करावं अशी माझी अपेक्षा नाही.
असं नाही.
ओके, तर मी ऑलरेडी काम करत होते आणि मी तेव्हा 2014 ते 19 मी मंत्रिमंडळाच्या प्रमुख पदांवर होते, त्यामुळं ती लेगसी मी ऑलरेडी तिथपर्यंत नेली.
होय.
आणि जेव्हा पदं नसतात तेव्हा सुद्धा माणूस राजकीय दृष्ट्या एव्हिडंट राहतो. हे जी माझी परीक्षा होती द्यायची राहिलेली गोपीनाथ मुंडेंचा वारसा म्हणून, ती मी पास केली. कारण 5 वर्ष कुठलं पद नसताना देखील लाखोच्या संख्येने मी दसरा मेळावे घेतले, शिवशक्ती परिक्रमा घेतली, लोकांमध्ये राहिले आणि ही लेगसी खरी महत्वाची आहे. पद असतानाची लेगसी वेगळी आहे, पण पद नसताना जेव्हा माणूस एव्हिडंट राहतो राजकारणात, त्याच्याविषयी चर्चा होते, त्याच्यावर टॉक शो होतात, ही लेगसी महत्वाची आहे. त्यामुळे आपण जेव्हा प्रामाणिक एफर्ट करतो ते लोकांपर्यंत पोचतात.